राज्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट. आजचे सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव भेटलेला आहे, मग त्यामध्ये लातूर बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, वाशिम असेल, परभणी असेल, मेहकर असेल, अकोला असेल, चिखली असेल, वर्धा असेल, Malakapur बाजार समिती असेल, यासह महाराष्ट्रातील ख्यातनाम बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव भेटला आहे हे आपण जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. हे बाजारभाव रोज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला जर पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. चला तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी Malakapur. आवक झाली बघा 210 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 3500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र हो, ती आहे त्या ठिकाणी राहुरी. आवक झाली बघा 7 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 3950 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 3950 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी सिल्लोड. आवक झाली बघा फक्त 5 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 4150 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय सोयाबीनला सिल्लोड बाजार समितीमध्ये 4150 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्र ती आहे त्या ठिकाणी भोकर. आवक झाली बघा 17 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 4100 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय भोकर बाजार समितीमध्ये हा सोयाबीनला 4100 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 310 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 4075 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी मेहकर. मेहकर बाजार समितीमध्ये आवक झाली बघा 470 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 3700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4295 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे अकोला. आवक झाली बघा 1644 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 3500 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4270 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 450 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 3900 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4651 रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त बाजारभाव चिखली बाजार समिती. यापुढे जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा त्या ठिकाणी 800 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय 3790 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4290 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी वर्धा. आवक झाली बघा 27 क्विंटल, कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 3610 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 3950 रुपये प्रति क्विंटल. आता शेतकरी मित्रांनो, ही काही सोयाबीनचे जे काही बाजारभाव आहे ते आता आवक वाढल्यामुळे त्या ठिकाणी बाजारभाव वाढलेले आहेत. नेमकं झालंय काय की शेतकऱ्यांकडलं सोयाबीन हे त्या ठिकाणी संपलेलं आहे आणि बाजारभाव हे त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत.